आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
अंबरनाथमधील भाटवाडी येथे समाजसेवक रिंकू गारुंगे भाट आणि सौ देविकाताई गारुंगे यांच्या पुढाकाराने व कंजारभाट समाजसेवा मंडळातर्फे दरवर्षीप्रमाणे यंदाही गणपती बाप्पांचे आगमन मोठ्या उत्साहात झाले आहे. सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या आदल्या दिवशी हा सोहळा पार पडला. अंबरनाथ नगर परिषदेपासून भाटवाडीपर्यंत ढोल ताशांच्या गजरात आणि लेझिमच्या तालावर बाप्पांचे स्वागत करण्यात आले. यावेळी अनेक मान्यवर, स्थानिक रहिवासी आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. रिंकू गारुंगे भाट यांनी या प्रसंगी उपस्थित सर्वांचे आभार मानले. या कार्यक्रमात उपस्थित मान्यवर: सागर गागडे, उपाध्यक्ष, नानू मचरेरे, नानू गागडे, योगेश इंदेरकर, कीर्तना रिंकू भाट, मंथन रिंकू भाट, मॅगी भाट, चिंतन भाट, विनू तामैचिकर, संदीप बटुंगे, विक्की गागडे, ऋषी तामैचिकर, ऋषी गारुंगे, हर्षद उत्तम अभंगे, लखन तामैचिकर, रवी गारुंगे, सुनील गागडे, सुशील इंदेरकर, अमन गागडे, किरण गागडे, रमण गागडे याशिवाय अनेक स्थानिक रहिवासी देखील उपस्थित होते. हा कार्यक्रम जनहित न्यूज महाराष्ट्र अंबरनाथ यांनी कव्हर केला आहे.
कंजरभाट समाजसेवा मंडळ वर्ष एकोणपन्नासवे, अध्यक्ष रिंकू भाट, उपाध्यक्ष सागर गागडे, तसेच आमचे ज्येष्ठ सल्लागार माजी अध्यक्ष सुनील गागडे व तमाम कार्यकर्त्याच्या नेतृत्वाखाली आज आपण वर्ष एकोणीस एकोणपन्नासव्या वर्षामध्ये भाटवाडीच्या राजाचा आगमन एक दिवस अगोदर एकोणपन्नासव्या वर्षामध्ये करण्यात आलेला आहे. आणि या आगमन सोहळ्यामध्ये आज पूर्ण कंजरभाट समाज मंडळातील सर्व पदाधिकारी, त्यांचे परिवारातील सर्व लहान थोर मंडळी, तसेच आपल्या समाजामधील ज्येष्ठ श्रेष्ठ पंच यांनी सर्वांनी आपली उपस्थिती दाखवून या कार्यक्रमाची शोभा वाढवली. आणि या कार्यक्रमामध्ये वाजंत्री म्हणून अभंगे म्युझिकल बीट्स, तसेच जुन्नर वरून वारकरी मंडळ आलेले हरी श्री सद्गुरू हरिकला सेवा संस्था मंडळ, तसेच शिवझुंजार ढोल ताशा पथक हे सुद्धा जुन्नर वरून या कार्यक्रमात येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवली. आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी ज्यांनी अथक प्रयत्न केले, आमच्या मंडळाचे आधारस्तंभ रिंकू भाट मागील पंचवीस वर्षापासून यांची जी कंजरभाट समाजसेवा मंडळासाठी जी सेवा आहे यांची कितीही प्रशंसा करा तेवढी कमी आहे. आणि रिंकू भाट यांच्यावरती गणरायाचा, श्रीकृष्णाचा असाच आशीर्वाद असो आणि येणाऱ्या पन्नास या वर्षामध्ये हा जो कार्यक्रम पन्नास टक्के होता तो कार्यक्रम शंभर टक्के कसा होणार याची ग्वाही रिंकू भाट आम्हाला दुसऱ्या बाईट मध्ये देणार ते देणारच आहेत. तर आज जे पत्रकार बंधू आमच्या कार्यक्रमामध्ये सामील झाले त्यांचा सुद्धा आम्ही आम्ही आभार प्रकट करत आहोत. तसेच पुन्हा एकदा कंजरभाट समाजसेवा मंडळ येणाऱ्या दोन तारखेला आपल्या विसर्जनाचा कार्यक्रम आहे, त्या विसर्जनाच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा यापेक्षाही सेलिब्रिटी सुद्धा त्या कार्यक्रमामध्ये येणार आहेत. जे आपण जे आमच्या हरीश जाधवचा फेवरेट कार्यक्रम आहे तारक मेहताचा उलटा चष्मा, त्यामधील काही कलाकार त्या कार्यक्रमामध्ये येणार आहे. तर आपण थाटामाटाने तो सुद्धा विसर्जन सोहळा साजरा करणार आहोत. तर आज जशी उपस्थिती आज होती तशीच उपस्थिती आपण दोन तारखेला सुद्धा द्यायची.
कंजरभाट समाजसेवा मंडळाचा एकोणपन्नासवा श्रीचं आगमन थाटामाटाने, उत्साहात, गुण्यागोविंदाने झालेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं कंजरभाट समाजसेवा मंडळाच्या विनंतीला मान ठेवून भारतीय जनता पक्षाचे सरचिटणीस श्रीयुत गुलाबराव करंजुळे साहेब तसेच एबीसी केबलचे संस्थापक श्रीयुत अनिल दत्ता दत्ताराम गायकवाड यांचाही या कार्यक्रमामध्ये उपस्थिती होती. तसेच सर्व कंजरभाट समाजातील आणि विभागातील भाटवाडी परिसरातील कैकाडी समाज आणि इतर समाज यांनी उपस्थिती दाखवली. त्यांचा कंजरभाट समाजसेवा मंडळाच्या वतीनं शतशः आभार. आणि तसेच आमच्या मंडळाच्या पदाधिकारी जी सभा असते त्यामध्ये आम्हालाही आमच्या अध्यक्ष महोदयांनी गुलदस्त्यात ठेवून आजचा जो श्रीचा आगमन सोहळा न भूतो न भविष्यतो आमच्यासाठी असं उत्साहात आणि आम्हाला न समजणारा जो उत्साहाचा सोहळा केलेला आहे, तर शतशः मी सल्लागाराच्या वतीने आणि संपूर्ण कंजरभाट समाजसेवा मंडळाच्या वतीने त्यांच्या बिनाई फाउंडेशनला आणि कंजरभाट समाजसेवा मंडळाचे अध्यक्ष महोदयाने मी स्वतः त्यांचे आभार प्रकट करतो की अशी संकल्पना येत्या पन्नास वर्षीही मोठ्या थाटाने होईल अशी मी गवाही देतो.
भाटवाडी विभागातून आम्ही जनतेच्या वतीने कंजरभाट समाजाचे आधारस्तंभ रिंकू भाट यांनी ज्या पद्धतीने गणपती बाप्पाचं आगमन केलं, त्यामध्ये गा वाजा तर होताच, पण त्याबरोबर हरिकीर्तनाचा गाजा देखील होता आणि वारकरी वारकरी संप्रदाय पद्धतीने जो हरिकीर्तनाच्या जयघोषामध्ये गणपती बाप्पाचं वाजा आणि गाजामध्ये जे आगमन झालं, हे पाहून आमच्या या जनतेला फार हर्ष झालेला आहे व अंबरनाथकर देखील ज्यांनी ज्यांनी पाहिलं असेल त्या सगळ्यांना गणपती बाप्पाच्या आगमनाने फार हर्ष झालेला आहे. आणि याच्यासाठी रिंकू भाट यांनी जे अथक प्रयत्न केलेले आहे, भगवंत त्यांना यश प्राप्ती देवो, त्यांना भरपूर आयुष्य देवो आणि त्यांना असेच कार्य करण्याची त्यांना उत्साह वाढू देवो अशी आम्ही भगवंत चरणी प्रार्थना करतो. तसेच आम्हाला या कार्यक्रमामध्ये पोलीस प्रशासनाच्या जे काही कर्मचारी होते किंवा वाहतूक पोलीस नियंत्रणाचे जे कर्मचारी होते त्यांनी देखील आम्हाला खूप खूप मदत केली. तर वांद्रापाडा, भाटवाडी व कंजरभाट समाजाच्या वतीने आम्ही पोलीस प्रशासन व वाहतूक प्रशासनाच्या कर्मचाऱ्यांना देखील आम्ही आभार व्यक्त करीत आहोत व पत्रकारांनी देखील आमच्याकडे जेवढं प्र-, प्रसिद्धी मिळावी म्हणून आम्हाला एवढं सहकार्य केलं, त्यांचे आम्ही आभार मानतो.
सर्वप्रथम सर्वांना गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज जवळजवळ पंचवीस वर्षापासून कंजरभाट समाजाचा मी अध्यक्ष म्हणून काम करत आहे. तर हा मी एकटा नाही करत, माझ्या सो सोबत माझे सर्व उपाध्यक्ष, कार्याध्यक्ष, जनरल सेक्रेटरी, सर्व पदाधिकारी, माझ्या महिला वर्ग, माझा महिला मंडळ या सर्वांनी मिळून आज जवळपास पंचवीस वर्षापासून मी स्वतः अध्यक्ष आहे, पण आमच्या मंडळाचा हा एकोणपन्नासवा वर्ष आहे. तर आम्ही अशी एक संकल्पना केली की आम्हाला पन्नासवा वर्ष हा कसा साजरा करायचा आहे, तर त्याची तयारी आम्ही कशी करायची, तर ही तयारी आम्ही एक वर्ष अगोदर केली आहे. आणि या कार्यक्रमाला आम्हाला भरभरून सर्वांनी प्रतिसाद दिलं. सन्माननीय गुलाबराव करंजुले पाटील तसेच संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये लाईव्ह टेलिकास्ट दाखवलं आणि दत्ताराम गायकवाड दादा, तसेच आमचे काँग्रेसचे अध्यक्ष आणि वार्डाचे माजी नगरसेवक सन्माननीय आदरणीय प्रदीपदादा पाटील यांनी सुद्धा इथं आम्हाला भेट दिली. त्याचनंतर आमच्या वार्डाच्या लाडक्या नगरसेविका आमच्या ताई दीपा गायकवाड यांनी सुद्धा भेट दिली. आम्ही सर्वांनी कंजरभाट समाजाने त्यांचा सत्कार केला आणि आमच्या ज्या माता भगिनी आहे ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं, मी त्यांच्याकडे अशीच विनंती करतो की दरवर्षी आम्ही राहो किंवा नाही राहो, तुम्ही हा कार्यक्रम असाच थाटामाटाने परत साजरा करावा. आणि पुन्हा एकदा कंजरभाट समाजाच्या सर्व घटकांना माझ्या वतीने, कंजरभाट समाजसेवा मंडळाच्या वतीने गणपतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.